chimnyagoshti. मुलांनो, आज मी तुम्हाला सा स्वामी विवेकानंदांच्या काही गोष्टी सांगणार आहे. खरोखरच सारे देहभान विसरून पाहत राहावे असे ते एक वे आगळे वेगळे प्रभावी व्यक्तिमत्व होते. अंगी मस्तकावर फेटा, तोही भगव्या रंगाचा, शांत प्रसन्न धीर गंभीर भा प्रभावी भावमुद्रा, विलक्षण तेजस्वी डोळे, चेहऱ्यावर ज्ञान बुद्धी वैराग्य याची आगळी वेगळीच झळाळी. उभे राहण्याची खास पद्धत, एक पाय थोडासा पुढे पुढे, तिरकी नजर, हाताची घडी, असं एक भव्य दिव्य व्यक्तिमत्व नजरेसमोर पाहिलं की माथा नतमस्तक होतो आणि त्यांच्या ओठावर एकच नाव येतं, स्वामी विवेकानंद. या भव्य दिव्य आणि अवघ्या विश्वाला वंदनीय असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म या भारतभूमीत झाला आहे. हे माझं बाळ आहे हे सांगताना खरोखरच भारत मातेलाही केवढा आनंद होत असेल, नाही का? भारत आणि भारतीय तत्वज्ञान, हिंदू धर्माचे नाव जगप्रसिद्ध करणाऱ्या आणि गाजवणाऱ्या या थोर सुपुत्राचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेपन्न या दिवशी कलकत्ता या शहरात श्री विश्वनाथ बाबू दत्त आणि त्यांच्या धर्मपत्नी भुवनेश्वरी देवी यांच्या पोटी झाला. श्री विश्वनाथ बाबू दत्त हे कलकत्ता येथील नामांकित कायदे पंडित. फारसी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांवर त्यांचे खास प्रभुत्व होते. त्यांचा स्वभाव शांत, गंभीर बोलणे, पण मोजकेच, पण तेही सडेतोड आणि मुद्देसूद असे होते. मुलांनो, आपले पालक आपल्याला अनेक वेळा असं सांगतात की कोणतेही एक काम नीट कर, उगाच या ठिकाणी लक्ष देऊ नकोस, तसं करशील तर काहीच नीट जमणार नाही. पण काही मुलं माणसं जशी पण असतात, अशी पण असतात की जी एका वेळी अनेक गोष्टीकडे तेवढ्याच क्षमतेने अवधान देऊ शकतात. नरेंद्रचं पण तसंच होतं. तोंडाने जरी बोलत असला तरी तिकडे दुसरा काय सांगतोय याकडे त्याचं पूर्ण लक्ष असायचं. एकदा वर्गात असं झालं की एक तास संपला, दुसऱ्या तासाच्या गुरुजींना वर्गात यायला थोडा वेळ होता. त्या वेळातच नरेंद्र मुलांना काहीतरी गोष्ट सांगू लागला. बरे, नरेंद्रची निवेदन शैली इतकी सुंदर प्रभावी होती की ती ऐकणारा भाव विसरून जात असे. त्यावेळी पण तसंच झालं. वर्गातील मुलं नरेंद्र काय सांगतो याकडे लक्ष देऊन ऐकत होती. तिकडे शिक्षक वर्गावर आले, त्यांनी आपला विषय फळ्यावर लिहिला. त्यांनी मागे वळून पाहिले तो काय कोणते हे कोणत्याही मुलाचं वर्गात नीट लक्ष नव्हतं. नरेंद्र काय सांगतोय हे ऐकण्यात सगळे गर गर्क होते.
इतकंच नव्हे तर मुलांनी चक्क फळ्याकडे पाठ मुलांची चक्क फळ्याकडे पाठ होती. त्यांना गुरुजी वर्गावर आले. त्यांनी आपल्यावर आल्यावर आजचा विषय लिहिला आहे याची काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे गुरुजी रागावले. त्यांनी जवळ जाऊन मी काय सांगत होतो, काय शिकवत होतो असं विचारलं. पण एकाचंही नीट लक्ष नसल्याने कोणी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाही. शेवटी जेव्हा नरेंद्रची पाळी आली, त्यांनी त्याला तोच प्रश्न विचारणार. तेव्हा नरेंद्र शांतपणे म्हणाला, गुरुजी, तुम्ही वर्गावर येऊन पाच मिनिटे झाली. तुम्ही आज कविता शिकवणार आहात. त्या कवितेचं नाव आहे तुम्ही त्या फळ्यावर लिहिलेलं आहे. नरेंद्रच्या या उत्तराने गुरुजींसह सहवर्गातल्या सर्व मुलांना आश्चर्य वाटले. सगळा वर्ग नरेंद्र बोलत होता ते ऐकण्यात गर्क होता. नरेंद्र सोडला तर कुणालाच उत्तर देता आलं नव्हतं. गुरुजींनी छान असं लक्ष हवं वर्गात असं म्हणत नरेंद्रला खाली बसायला सांगितले. बाकीच्या सर्व वर्गाला बाकावर उभे राहण्याची शिक्षा दिली. गुरुजींनी मागे वळून पाहिले तो काय, नरेंद्र सर्वांबरोबर उभा उभा आहे. अरे नरेंद्र, तू उत्तर बरोबर दिलं, मग तू काय शिक्षा घेतोय? तेव्हा नरेंद्र शांतपणे म्हणाला, गुरुजी, चूक माझी आहे. मी गोष्ट सांगत होतो, मुले ती ऐकत होती, म्हणून त्यांचे दुर्लक्ष झाले. शिक्षा मला व्हायला हवी. नरेंद्रचा हा प्रामाणिकपणा सर्वांनाच अतिशय आवडला. विवेकानंदांची एक गोष्ट तुम्हाला सांगते. भूताची भीती हे त्या गोष्टीचे नाव आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी आईकडून एकतरी उद्बोधक गोष्ट ऐकायची, समजून घ्यायची हा नरेंद्रचा जवळजवळ एक अलिखित नियमच होता. हा असा रोज बौद्धिक खुराक खाल्ल्याशिवाय नरेंद्रला चैनच पडत नसे. एके दिवशी नरेंद्रने आईला विचारले, आई, भीती म्हणजे काय ग? ती का वाटते? भुवनेश्वरी देवींना तर असं वाटत होतं की माझा नरेंद्र हा निर्भय पराक्रमी व्हायला हवा, तर मग नरेंद्रच्या मनात भीतीची ही कल्पना येऊन कसं चालेल? आणि म्हणूनच त्या प्रश्नाची संधी घेऊन त्यांनी नरेंद्रला समजावून सांगितले की एखाद्या गोष्टीचं अज्ञान म्हणजेच भीती असते. हे बघ, ज्याला पोहता येत नाही तो माणूस पाण्याला घाबरून त्याच्यापासून दूर पळतो, पण ज्याला आपण पाण्यात पडल्यावर पोहायचे कसे, हात कसे मारायचे, पायांची हालचाल कशी करायची हे माहिती असतो. तो पाण्यात पडला तरी स्वतःला वाचवू शकतो. हा त्याचा आत्मविश्वास त्याच्या मनात बळकटी आणतो. तो नदीच्या पाण्यातही निर्भयपणे उडी घेतो. माणसाला भीती वाटते ती अंधाराची. अंधार हे अज्ञानाचे प्रतीक आहे. नरेंद्र, तू निर्भय होऊन कोणत्याही गोष्टीची उगाच भीती बाळगू नकोस. लक्षात ठेव, अज्ञानात असुरक्षितता, खोट्या कल्पना यामुळे भीतीही दाखवली जाते. आणि मग भित्र्या असुरक्षित मनाला लहान सहान गोष्टींचीही भीती वाटते. अज्ञान दूर केलं, खोट्या कल्पना मोडून काढल्या की स्वतःला सुरक्षित, सबल, सक्षम बनवलं म्हणजे मनातील भीती दूर जाते. भीती ही असुरक्षिततेची भावना आहे. ती दूर झाली की भीती दूर पळून जाते. नाहीतर भीत्या पाठी ब्रह्मराक्षस ही म्हण तुला ठाऊकच आहे. हो ग आई, मी कधीच भिणार नाही, घाबरणारही नाही, संकटाला पाठ दाखवणार नाही, तर त्याला धैर्याने धाडसाने तोंड देईल. आई, देव मला तेवढी शक्ती देईल ना, तेवढे बळ देईल ना? नरेंद्रने आईला विचारले. नरेंद्रच्या आईने त्या त्याला सांगितले, हो बाळा, देव नक्कीच तुला मदत करेन. त्या दिवशी नरेंद्रला एक वेगळ्याच आनंदात छान झोप लागली. दुसऱ्या दिवशी शाळा झाली. नरेंद्र खेळायला म्हणून गेला. नेहमीच्या त्याच्या संकेतस्थळावर जाऊन पोचतो तर काय, आज एकही मित्र तिथे आला नव्हता. खरं तर सगळ्या मुलांनी एकत्र जायचं, चिंचेच्या झाडावर चढायचं, खेळायचं, दंगामस्ती करायची, जमले की बारीक बारीक दगड मारून चिंचा पाडायच्या, खायच्या आणि मस्त मौज करायची. हा त्यांचा नित्यक्रम होता. चिंचेच्या झाडाखाली वाट पाहत नरेंद्र खूप वेळ उभा होता. त्याची मित्रांची टोळी त्याला दिसली. नरेंद्रने त्यांना हात केला, हाका मारल्या, त्यांना काही करून आपल्याकडे बोलावू लागला. अखेर नरेंद्रच त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारले, अरे काय झालं, तुम्ही सारे असे दूर का? चला त्या चिंचेच्या झाडावर चढूया, खेळूया. राम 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 राम, नको रे बाबा, अरे त्या चिंचेच्या झाडावर एक भूत आहे म्हणे. एक भि एक भित्रा आवाज मध्येच बोलला. चिंचेच्या झाडावर भूत कसं काय? कालपर्यंत तर तिथे काहीच नव्हतं, अचानक एका क्षणी हे कुठून आलं? तुम्हाला भूत दिसलं का? तुमच्यापैकी कुणी भूताला पाहिले का?
मित्रांना निर्भय खंबीरपणे नरेंद्रने विचारले, नरेंद्र, अरे तुला वेड लागलेला नाही ना? अरे त्या आजोबांनी सांगितले की त्या चिंचेच्या झाडावर भूत आहे, जो कोणी त्या झाडावर चढेल त्यांना भूत धरणार, पकडणार. एका मित्राने ही माहिती नरेंद्रला दिली आणि दुसऱ्या क्षणी त्या चिंचेच्या झाडाच्या मालकाची ती युक्ती नरेंद्रच्या लक्षात आली. ही मुलं दर शनिवारी रविवारी दुपारी इथे येतात, दंगा मस्ती आरडाओरडा करतात, म्हणून मुलांच्या मनात भूताची भीती घातली त्या मालकाने. अशी त्या मालकाची युक्ती होती. हे चाणाक्ष नरेंद्रने चटकन ओळखले. मुलांच्या मनातील भूताची भीती दूर करण्यासाठी नरेंद्र म्हणाला, अरे मित्रांनो, या झाडावर भूत वगैरे काही नाही, घाबरू नका, मी आहे तुमच्या बरोबर. नरेंद्रने त्यांना आधार देण्याचा, त्यांना निर्भय बनवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुलांच्या कल्पनेचे भूत त्यांच्या मनावर इतकं घट्ट बसले होते की कोणी पुढे येईना. तेव्हा नरेंद्र म्हणाला, थांबा, तुम्ही नका येऊ, मीच जातो झाडावर, बघू मला कोणतं भूत पकडतं ते. आणि असं नुसतं बोलून नरेंद्र थांबला नाही, तो सरळ धावत गेला, झाडावर चढला. बापरे, आता ते भूत नरेंद्रला धरणार, मारणार, खाणार. या भीते भीतीने कित्येकांनी तर डोळे मिटून घेतले. कोणी राम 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 म्हणत किलकिल्या नजराने नजरेने नरेंद्रकडे पाहिले तर काय, नरेंद्र चांगला झाडावर चढला होता, फांद्यांना लोंबकळत होता, खेळत होता, छान गाणी म्हणत होता. त्याला भूताची भीती दाखवली नाही, त्याला त्याला भूताने भीती दाखवली नाही, भूताने पकडलेही नाही. तो चांगला मजेत होता, खुशीत होता. उलट तोच घाबरू नका, कोणी नाही असं पटवून देत होता. खरोखरच नरेंद्रला काही होत नाही हे लक्षात आल्यावर मुलांच्या मनातील भीती भूताची भीती हळूहळू दूर झाली. एक दोन तीन असे करत करत सगळी मुलं जमा झाली आणि निर्भय होऊन आनंदाने नाचू खेळू लागली. मुलांचा दंगा दंगा वाढला. झाडाच्या मालकाने मात्र आपली युक्ती फसली म्हणून कपाळाला हात लावला. ही गोष्ट जेव्हा नरेंद्रच्या आईला समजली तेव्हा तिला खूप आनंद झाला आणि नरेंद्रचा खूप अभिमान वाटला. चला तर मग विवेकानंदांची अजून एक गोष्ट ऐकूया. देणारे हात.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या वचनाप्रमाणे साधुत्वाच्या खुणा नरेंद्रच्या अंगी अगदी बालपणापासूनच होत्या. दुःखी प्राणी, गोरगरीब गोरगरीब लोकांना पाहिले की त्याच्या हृदयातल्या माणुसकीला प्रेमाचा फादर पा पाझर फुटत असे. अशा लोकांना जी काही मदत करता येईल ती करावी, त्यांच्या अश्रूंची फुले करावी, त्यांना सहकार्य द्यावे. तहानलेल्यांना पाणी, भुकेलेल्याला अन्न, उघड्या नागड्याला अंग झाकायला वस्त्र द्यावे, याकडे नरेंद्रचा ओढा असायचा. आपल्या घासातला घास दु दुसऱ्या भुकेलेल्याला घालायचा, त्याचा तृप्तीचा आनंद त्याच्या डोळ्यात पाहायचा. हाताला येईल ती वस्तू मा मागचा पुढचा विचार न करता समोरच्या याचकाला देऊन टाकायची, असा नरेंद्रचा स्वभाव होता. प्रसंगी आपल्या अंगावरचे वस्त्रही दुसऱ्याला द्यायचे. या अशा साधू संतांच्या गोष्टी करण्यात नरेंद्रला नेहमीच धन्यता वाटे आणि आनंदही वाटे. नरेंद्रने आपल्या अंगावरचा नवा कोरा सदरा सदरा असाच एकदा कुणाला तरी देऊन टाकला. त्या दिवसापासून या पोराचा काही भरोसा नाही, उद्या एखादा घरातील एखादी मौल्यवान वस्तूही देऊन टाकायचा. त्यापेक्षा आपण आता काहीतरी उपाय शोधायला हवा, काहीतरी करायला हवे, असा विचार करून भुवनेश्वरी देवींनी नरेंद्रला माडी माडीवरच्या खोलीत कोंडून ठेवले. नरेंद्रचे मन दयाळू होते. त्याचा हात देण्यासाठी नेहमी सरळ होता. समाजातील गोरगरीब, दुःखी, पीडित, दीनदुर्बळ, अपंग, आजारी अशा लोकांना त्यांची देणारे हात कधी कधी वस्त्र, कधी पैसे, तर कधी प्रेम याचा आधार देत असे. दानाची वृत्ती नरेंद्रच्या मनात बालपासूनच सक्रिय होती आणि म्हणूनच की काय नरेंद्रने संन्यास घेऊन आपले सारे जीवनच या समाजकार्याला अर्पण करून टाकले. एकदा छोट्या नरेंद्रला त्याच्या आईने वरच्या खोलीत कोंडून ठेवले होते. ते आता रोजच रोजचेच झाले होते. नरेंद्र नरेंद्र कसल्या तरी खेळात रमला होता. तोच त्याच्या कानावर एक भजनाची धून आली. धावत खिडकीपाशी. एकदा छोट्या नरेंद्रला त्याच्या आईने वरच्या खोलीत कोंडून ठेवले होते. ते आता रोजचेच झाले होते.
नरेंद्र कुश कुठल्या तरी खेळात रमला होता. तोच त्याच्या कानावर एक भजनाची धून आली. धावत धावत खिडकीपाशी तो आला आणि त्याने खाली डोकावून पाहिले तर काय, एक पंधरा वीस साधू वैराग्या वैरागी रस्त्याने जात होते. वैरागी मुखाने देवाचे भजन करीत चालले होते, पण त्यांची नजर मात्र खिडकी दरवाजे इकडे होती. कोणी काय देतो का हे ते शोधत होते. देवाचे नाव घेत आकाशाकडे पाहणाऱ्या पाहणाऱ्या त्या बैरागी लोकांना खिडकीतून नरेंद्र बघत होता. त्यांनाही तो बैराग्यांना नरेंद्र खिडकीत उभा असलेला दिसला. ते म्हणाले, दे बैराग्यांची झोळी भर, आशीर्वाद घे, दुवा घे, गरीबाला काहीतरी दे, असे ते म्हणू लागले. नरेंद्रला आता त्या बैराग्यांना काय द्यावे हे समजेना. त्याला पलंगावर एक शाल दिसली. खरं तर ती त्याच्या वडिलांची होती, पण क्षणाचाही विचार न करता नरेंद्रने शालीची घडी वैराग्याच्या हातात टाकून दिली. विवेकानंदांच्या गोष्टींपैकी अनोखी एकाग्रता ही गोष्ट मी आता तुम्हाला सांगते. पिता विश्वनाथ बाबू हे मात्र आपल्या लाडक्या मुलाला नरेंद्र म्हणून हाक मारीत. नरेंद्रची कुशाग्र बुद्धी, याचा एकपाठीपणा, कोणताही विषय हा चटकन आत्मसात करण्याची त्याची क्षमता, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन वयाच्या सहाव्या वर्षीच नरेंद्रला शाळेत घालण्यात आले. मात्र जेव्हा नरेंद्र आपल्या मित्रांच्या संगतीत बिघडेल की काय अशी शंका विश्वनाथ बाबूंनाच्या मनात आली, तेव्हा घरी खास शिक्षक वर्ग नेमून त्यांच्याकडून अभ्यास करून घेतला गेला. वयाच्या सातव्या वर्षी नरेंद्रला ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या शिक्षण संस्थेत दाखल करण्यात आले. स्वतः विश्वनाथ बाबू यांचे इंग्रजी भाषेवर मोठे प्रभुत्व होते. त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना असे वाटे की नरेंद्रने पण ही भाषा शिकावी. मात्र इंग्रजी ही तर परकीय भाषा आहे, ती विदेशी भाषा आहे, तर आपण भारतीयांनी ती भाषा का शिकायची असे नरेंद्रला वाटायचे. नरेंद्रला त्या भाषेची आवडही नव्हती. ती भाषा आपण प्रयत्नपूर्वकपणे शिकावी असेही त्याला वाटत नव्हते. आपली भाषा, आपली संस्कृती यांचा अभ्यास करण्याकडे नरेंद्रचा फार ओढा होता. माता भुवनेश्वरी देवी यांना मात्र असे वाटत होते की श्री क काशी विश्वेश्वर यांच्या आशीर्वादाने उद्या जर माझा पुत्र या जगत जगतवंद्य व्हायचा असेल तर त्याला ती विश्वमान्य भाषा यायला नको का? एक विदेशी भाषा म्हणून नव्हे तर जगमान्य असलेल्या असल्याने अवघ्या जगातल्या मानव समाज उपयोग मानव समाजाला उपयोगी पडेल म्हणून आईनेच नरेंद्रला ती भाषा शिकवली. त्या भाषेबद्दल त्यांच्या मनात प्रेम जागवले आणि त्या भाषेतही त्याला चांगले तयार केले. नरेंद्रचा स्वभाव विज्ञा जिज्ञासू होता. प्रत्येक गोष्ट का आणि कशासाठी हे नीट जाणून घ्यायची यावर त्याचे यावर त्याचा विशेष भर असे. एकदा नरेंद्रने आपल्या एका शिक्षकांना एक प्रश्न विचारला, एकाग्रता म्हणजे काय, ती कशी साधायची? खरं तर हा प्रश्न नरेंद्रच्या वयाच्या मानाने फार मोठा होता, पण त्याहीपेक्षा तो विषय नीट समजून घेण्याची त्याची जिज्ञासा त्याहून मोठी होती. बाळ नरेंद्र आपल्याला जी गोष्ट साध्य करून घ्यायची असेल त्या एकाच गोष्टीकडे आपले मंद मन लक्ष एकाग्र करायचे. त्यावेळी अन्य कोणत्याही इतर गोष्टीचा थोडासुद्धा विचार मनात न आणता त्या एका ठिकाणी समर्पित भावाने एकाग्र होणे याला एकाग्रता असे म्हणतात, असे शिक्षकांनी सांगितले. आता हा प्रश्न आता हा असा प्रश्न तोही एवढ्याशा वयात नरेंद्रने विचारला होता, कारण बालवयापासूनच त्याला ईश्वर चिंतनाची, ध्यान करण्याची विशेष आवड होती. मुलांच्या खेळण्यात आणि त्यांची ही खास आवड दिसून येते. नरेंद्र आपल्या काही मित्रांना घेऊन देवदेव खेळत होता आणि हे बघा मित्रांनो, आपण सारे मिळून आता या देवाचे ध्यान करू आ, असे तो नरेंद्र त्यांना शिकवू लागला. असं बसायचं, अशी मांडी घालायची, पाठीचा कणा असा ताठ ठेवायचा, असे डोळे मिटायचे, देवाचे रूप डोळ्यासमोर आणून तोंडाने त्याचे नामस्मरण करायचे. हे नाम घेताना, हे ध्यान करताना एकाग्र होऊन जायचे, असं नरेंद्र त्यांना सांगत होता. आणि मित्र त्याप्रमाणेच करत होते. मित्र नरेंद्रची न नक्कल करीत होते, तर नरेंद्र स्वतः कधीच त्या भावात पूर्णपणे एकाग्र पावला हे त्याचे त्यालाच कळले नाही. थोडा वेळ असा शांततेत गेला आणि दुसऱ्या क्षणी कोपऱ्यात कसली तरी सळसळ ऐकू आली. मुलांनी कान टवकारले, डोळे उघडून उघडून समोर पाहिले तो काय, एक भला मोठा साप त्या मुलांना दिसला. त्याचबरोबर इतर सर्व मुले घाबरली, बाहेर पडली, आरडाओरडा करू लागली, साप साप म्हणत खोलीतून बाहेर पडली. अरे काय झालं? नरेंद्रच्या आईने विचारले. आई साप साप असं ओरडत मुलं निघून गेली. अरे खोलीत साप आहे तर मग माझा नरेंद्र कुठे आहे? असं म्हणत आईने आत जाऊन पाहिले तर काय, नरेंद्रच्या समोर साप होता.
आणि भुवनेश्वरी देवींनी ते बघितले. त्यांच्या हातातील काठी तशीच खाली पडली. आवाज झाला आणि त्या क्षणी साप सळसळ करत तिथून निघून गेला. साप समोर असतानाही बालकाचे ध्यान एकाग्रता मोडली नाही. सर्व मुलांच्या गोंगाटातही त्याचे ध्यान मोडले नाही, एकाग्रता भंग झाली नाही. नरेंद्रने बाहेर बघितले तेव्हा त्याला समोर आई दिसली आणि त्याने विचारले, काय झाले? मला तर काहीच कळले नाही. अशी ही नरेंद्रची एकाग्रतेची गोष्ट आहे.